नव्या वक्फ कायद्यातील 2 कलमांना सुप्रीम कोर्टाची स्थगिती. 7 दिवसात उत्तर देण्याचे केंद्र सरकारला आदेश, तर संपूर्ण वक्फ सुधारणा कायद्याला स्थगिती नसल्याचंही कोर्टाकडून स्पष्ट. राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची, पाचवीपर्यंत तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकावीच लागणार, नव्या शैक्षणिक धोरणात शिक्कामोर्तब. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पहिलीपासून हिंदी सक्तीला राज ठाकरेंचा विरोध. हिंदी राष्ट्रभाषा नसून सरकारचे हिंदी करण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नसल्याचं ट्विट. घाटकोपरमध्ये मांसाहार करण्यावरून मराठी कुटुंबांना अपमानकारक वागणूक दिल्याचा आरोप. कालच्या राड्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांची आज पुन्हा सोसायटीत धाव. मराठी कुटुंबाला त्रास दिल्याचा आरोप असलेल्याला विचारला जाब. सर्वांनी मिळून धनंजय मुंडेंसाठी प्रार्थना करा. नामदेव शास्त्रींकडून पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची पाठराखण. मुंडेंचा राजीनामा झाला त्यामुळे चांगली वाणी बंद पडल्याचाही दावा. धनंजय मुंडेंनी सार्वजनिक कार्यक्रमात जाणं पुन्हा टाळलं. विमानाचं तांत्रिक कारण देत पिंपळनेरला जाणार नसल्याचं ट्विट. सुरेश धस यांच्यासोबत होता एकत्रित कार्यक्रम. नाशिकचा अनधिकृत दर्गा हटवल्यावर आता सुप्रीम कोर्टाकडून कारवाईला स्थगिती. दर्ग्यासंबंधी कोर्टातल्या याचिकेची माहितीच नव्हती, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचं स्पष्टीकरण. काँग्रेस नेते संग्राम थोपटे सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत, लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती. फडणवीसांची चाकरी करा अन्यथा सरकारमधून बाहेर पडा. amit shah आंनी Eknath शिंदेंना तंबी दिल्याचा संजय राऊतांचा दावा, तर खोटं बोलण्याला लिमिट असते, संजय शिरसाटांचं उत्तर. पाणी प्रश्नासाठी अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेची महापालिकेत तोडफोड. मलकापूर परिसरात 10 दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्यानं संताप. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शिक्षक गिरीश फोंडेंवरील कारवाई विरोधात कोल्हापुरात आंदोलन. राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडी संघर्ष समिती आणि शिक्षक संघटनांचं आंदोलन.
मुंबईतील वांद्रे परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेचा हंडा मोर्चा. पाणी टंचाई आणि गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्यानं मनपा वॉर्डवर धडक मोर्चा. बुलढाण्यातील केस गळती प्रकरणाला गंभीर वळण. शेगावात केस गळतीनंतर आता नख गळती होत असल्याचा स्थानिकांचा दावा. आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप. नमस्कार, मी दीपक पळसुले, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे.